भारतातल्या प्रत्येक कोपऱ्यात tajmahalचं नाव घेतलं की एकच प्रतिमा डोळ्यासमोर येते, पांढरा संगमरमरीत कोरलेलं प्रेमाचं प्रतीक. पण तुम्हाला ठाऊक आहे का, या प्रेमाचं स्मारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वास्तूभोवती इतिहासातलं एक मोठं गूढ दडलेलं आहे. काहींच्या मते ही मुमताजसाठी बांधलेली समाधी नाही, तर एका हिंदू राजवाड्याचं रूपांतर आहे. प्रश्न एवढाच नाही की tajmahal कोणी बांधला, तर हा देखील आहे की खरंच त्या जागेवर एक हिंदू मंदिर होतं. आज आपण हाच वादाचा इतिहास, पुरावे आणि राजकारण यांचा सखोल अभ्यास करणार आहोत, तेही तथ्यांच्या आधारे. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. 17व्या शतकात मुघल साम्राज्य आपल्या वैभवाच्या शिखरावर होतं. शहाजहान हा स्थापत्य कलेचा चाहता आणि मुमताजवर जीव ओवाळून टाकणारा सम्राट म्हणून ओळखला जातो. इसवी सन 1631 मध्ये मुमताजच्या निधनानंतर तो कोसळला आणि तिच्या स्मृतीसाठी जगात अद्वितीय अशी इमारत उभारण्याचा त्याने निर्धार केला. सुरुवातीला त्याने गुजरातमधील तापी नदीच्या काठावर ती इमारत बांधण्याचा विचार केला, पण कारागिरांनी त्या जमिनीला अयोग्य ठरवलं आणि मग नियतीनं त्याला नेलं आग्र्याकडे. आग्र्यात यमुनेच्या काठावर असलेला एक राजवाडा शहाजहानच्या नजरेत भरला. तो होता राजा मानसिंग यांचा प्रासाद. त्याची मालकी पुढे मिर्झा राजा जयसिंग यांच्याकडे आली होती. हेच जयसिंग जे नंतर शिवाजी महाराजांना भेटले होते. शहाजहाननी ही जागा अधिकृतरित्या जयसिंगकडून घेतली, त्या बदल्यात 4 हवेल्या दिल्या. याच ठिकाणी मुमताजची रोजा ए मुनव्वरा उभारण्याचं काम सुरू झालं, ज्याचं नाव नंतर बदलून tajmahal ठेवलं गेलं. इतिहासकारांच्या नोंदणीनुसार tajmahalच्या बांधकामात जवळपास 20,000 पेक्षा अधिक कामगार, शिल्पकार आणि कारागीर सहभागी होते. उस्ताद अहमद लाहोरी यांच्या मार्गदर्शनाखाली 28 प्रकारचे मौल्यवान दगड वापरले गेले. जवळपास 22 वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर इसवी सन 1653 मध्ये ही वास्तू पूर्ण झाली. भारतीय पुरातत्व विभाग, युनेस्को आणि इतिहासातील बहुतांश शास्त्रीय ग्रंथ tajmahalला मुघल स्थापत्यकलेचा सर्वोत्तम नमुना म्हणतात. यात इस्लामी, पर्शियन आणि भारतीय कौशल्य शैलींचा सुंदर मिलाफ आहे. मात्र याच ठिकाणी काही जण म्हणतात ही वास्तू मुळात तेजो महालय नावाचं शिव मंदिर होतं. हा दावा सर्वप्रथम 1998 मध्ये इतिहासकार PN okay यांनी त्यांच्या पुस्तकात केला. त्यांच्यानुसार tajmahal पूर्वी हिंदू राजाने बांधलेला राजवाडा होता आणि मुघल सम्राट शहाजहानने लढाईनंतर त्याचं नाव बदलून tajmahal ठेवलं. पुढे विनय कटियार, सच्चिदानंद शेवडे यांच्यासारख्या उजव्या विचारसरणीच्या नेत्यांनी या मताला राजकीय रंग दिला. त्यांचा दावा असा की tajmahalच्या घुमटावरची चंद्रकोर, कलश आणि त्याभोवती कोरलेली फुलं, प्राणी यांची आकृती हिंदू स्थापत्य शैली दर्शवतात. काहींच्या मते ताज हा तेज या शब्दांचं रूपांतर आहे, म्हणजेच तेजो महालय.
या सर्व दाव्यांना बहुतांश इतिहासकारांनी पुराव्याअभावी फेटाळून लावले. राणा सफवी, हरबन्स मुखिया यासारखे तज्ज्ञ सांगतात की ही शहाजहानने जमीन अधिकृत फरमानानुसार विकत घेतली होती आणि त्या व्यवहाराची नोंद आजही अस्तित्वात आहे. त्यांच्या मते या जागी पूर्वी कोणतंही मंदिर नव्हतं. tajmahalचं स्थापत्य कौशल्य मुघल कारागिरांचं आणि भारतीय कला प्रेरणेचं उत्कृष्ट मिश्रण आहे असं ते स्पष्ट करतात. फुलं, पाने किंवा कलश हे केवळ हिंदू स्थापत्याचे प्रतीक नाही, ती अनेक संस्कृतीमध्ये सजावटीचं घटक म्हणून वापरली जाते. पण मग हा वाद पुन्हा का पेटतो? इतिहास सांगतो की tajmahalवरचा हा मंदिर दावा फक्त शास्त्रीय चर्चेत नाही, तो राजकीय चर्चेचा भाग झाला. 2014 नंतर भारतात हिंदू राष्ट्रवादाचे वारे अधिक तीव्र झाले आणि त्यात tajmahal सारख्या मुस्लिम स्थापत्यांचा पुनर्विचार करण्याचे प्रयत्न वाढले. अर्थव्यवस्था, बेरोजगारी यासारख्या मुद्द्यांवरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी काही नेते असे संवेदनशील विषय पुढे आणतात असं अनेक विश्लेषकांचं मत आहे. वाद काहीही असो, पण आज जगभरातील लोक tajmahal पाहण्यासाठी भारतात येतात. प्रेमाचं हे स्मारक भारताच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ओळखीचं प्रतीक बनलंय. युनेस्कोने त्याला जागतिक 7 आश्चर्यांपैकी एक अशी मान्यता देखील दिली आहे. प्रत्येक वर्षी लाखो पर्यटक त्यांच्या संगमरमरी भिंतीसमोर उभं राहून एकच विचार करतात, अशा प्रेमीसाठी काय खरंच कोणीतरी जग बदलू शकतो? tajmahalचा तेजोमहालय वाद हा केवळ एका इमारतीचा नाही, तो आपल्या समाजातल्या इतिहासाच्या समजुतीचा आरसा आहे. काहींसाठी तो धार्मिक अभिमानाचा मुद्दा आहे, तर काहींसाठी सांस्कृतिक वारशाचं रक्षण. पण जेव्हा आपण इतिहासाकडे पाहतो तेव्हा भावना नाही तर पुरावे आणि तर्क हेच मार्गदर्शक ठरतात. शहाजहानने मुमताजसाठी जे स्वप्न पाहिलं ते प्रेम, कला आणि स्थापत्याचं अद्भुत मिश्रण आजही tajmahalच्या प्रत्येक दगडात जिवंत आहे. मग तुमच्या मते काय, tajmahal म्हणजे शहाजहानचं प्रेम स्मारक की एका विस्मृत गेलेल्या राजवाड्याचं रूपांतर? तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी पाहत रहा Jara Hatke.